आणि हा आपल्या सर्वांना वाटणारा अभिमान आहे. त्याचबरोबर रवी पाटील साहेब आहेत, संजय पाटील साहेब आहेत, काही सोसायटीचे सदस्य आहेत, महिला मंडळ आहेत आणि प्रत्येकाच्या सदनिका या प्रोजेक्टमध्ये असल्यामुळे हा प्रोजेक्ट लवकरात लवकर कसा होईल या दृष्टिकोनातून लोकांना त्यांच्या हक्काची घरं मिळावी, परंतु हा प्रोजेक्ट कसा लांबणीवर जाईल, याला कसा त्रास देता येईल, यासाठी काही सोसायटीमधून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालवण्यात आलेला आहे. कल्याण शहराच्या मध्यवर्ती.
आज तुमच्यासोबत बैठक झालेली आहे म्हाडाच्या बसेल, काय प्रकरण आहे आणि पुढचा पाऊल काय असेल?
हे बिर्ला कॉलेज येथील जे म्हाडाचा डेव्हलपमेंटचा विषय आहे त्या विषयासंदर्भात आजची बैठक आहे. ह्या म्हाडाच्या विषयासंदर्भात जवळजवळ 12-13 वर्ष झाली, पण आताशी कुठे त्या विषयाला वळण लागलेलं आहे, व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित रूट लागलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि गृहनिर्माणचे जयस्वाल साहेब यांनी ह्या गोष्टीला आता कुठेतरी चालना द्यायला सुरुवात केलेली आहे. पुढच्या आठवड्यातच ह्या बाबतीत बैठक लागणार आहे की गृहनिर्माण खात्याच्या अंतर्गत अटी शर्तीं राहून जर हे प्रोजेक्ट झालं नसेल तर हा प्रोजेक्टचा रिपोर्ट त्यांनी गृहनिर्माणकडनं मागवलेला आहे आणि तो रिपोर्ट जर त्या बिल्डरच्या विरुद्ध असेल तर ते गृहनिर्माण खात्यात त्यांची जागा घेईल आणि ते कोणाला द्यायची ती डेव्हलप राहील. पण अचानक नरेंद्र पवारांनी जे उपोषणाचं हे दिलेलं आहे उद्याचं, ह्याच्यामुळे हे प्रकरण कुठेतरी भरकटल्यासारखं होईल आणि ह्या नागरिकांमध्ये दुही मदत चाललेली आहे, कारण अर्धे तिकडे जातात अर्धे इकडे येतात. जर आपण शिवसेना भाजप युती आपली आहे तर आपण एकत्र हे लढायला पाहिजे आणि त्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी हे उपोषण करू नये असं मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करेन.
सर, रहिवाशांना दिलासा मिळणार, प्रकल्प मार्गी लागणार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्व नेत्यांनी आश्वासन दिल्यानंतरही महायुतीमधील एका नेत्याकडून असं केलं जातं आहे काय?
आता हे करायला नाही पाहिजे, पण ते का करतात असं ते काय समजत नाही. त्यांना पण माहिती पडलं की पुढच्या आठवड्यात बैठक लागते, तरी पण हा पायंडा त्यांनी घेतला आहे, याचं आम्हाला पण काय अजून समजलेलं नाही. पण त्यांना रिक्वेस्ट करेन मी तुमच्यामार्फत पण आणि मी पर्सनल फोन करून पण रिक्वेस्ट करेन की उगाच हे प्रकरण चिघळवू नका, ही त्यांना विनंती करेन मी.
नाही ऐकलं तर सर?
नाही ऐकलं तर मग ही जी पब्लिक आहे ही पण जाऊन तिथं बसेल ना उपोषणाला. असं शेवटी पब्लिक त्यांचं आहे, ते त्यांचंही आहे ना का. मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो, पोलीस लोक आणि पवारसाहेब बघून घेतील.
मुळामध्ये आमदार भोईर यांना निवडून कोणी दिलं? मतदारांनी दिलं का एखाद्या बिल्डरने निवडून दिलेलं आहे? याचा विचार केला पाहिजे मुळात त्यांनी. तुमची मतदारांशी निष्ठा आहे, लागेबांधे आहे का बिल्डरशी लागेबांधे आहे? बिल्डरची वकिली करायला तुम्ही येत आहे का?
खरं तर तुम्ही विषय घ्यायला पाहिजे होता विधानसभेमध्ये. तुमच्याकडे मी घेऊन आलो होतो लोकांना, या लोकांनी तुम्हाला मतदान केलं होतं, माझ्या बरोबर उभे राहिलेले तुमच्या Election ला. तुम्ही मदत केली का? तुम्ही विधानसभेचा विषय घेतला का? एखादा पत्र दिलं का तुम्ही? म्हणून आम्हाला पुण्यातल्या आमदारांचा मदत घ्यावी लागली. आणि ते दुसऱ्या पक्षाचे नाही, भाजपचे आमदार आहेत विधान परिषदेतले, त्यांच्यामार्फत दुसरे आमदार किसन कथोरे साहेब मुरबाडचे भाजपचे आमदार आहेत. शिवसेनेला नाही का गरज? ज्याने लोकांनी मतदान केलं आहे ते आज अडचणीमध्ये आहेत. 15-15 वर्ष घरं मिळत नाहीत, 57 लोकं मेलेली आहेत. बिल्डरने 350 कोटीचं लोन घेतलं, ते कुठे गेलं लोन? हां, हे तुम्हाला माहिती आहे का? मुळात प्रश्न तर समजून घ्या आमदार साहेब, तुम्ही काय तो तुम्हाला विषयच माहिती नाही आहे. विधानसभेत काय आश्वासन दिलं आणि उद्याचा उपोषणाचा आमचा विषय काय आहे, विषय समजून घ्या ना माझ्याकडनं. मला विचारा ना तुम्ही, मला विचारायचं तुम्हाला आवश्यकता वाटत नाही का? डायरेक्ट मीडियासमोर जाता तुम्ही, बिल्डरची वकिली करता तुम्ही. अरे जनतेशी वकिली केली पाहिजे तुम्ही. जनता, मतदार हे तुम्हाला वोटिंग करतायत. गरीब गरीब जनता सगळी, दीनदलित गरीब आदिवासी, म्हाडामध्ये राहणारे सगळे BPLच्या खालचे लोक आहेत, धुणं भांडी करणाऱ्या महिला आहेत. 57 लोक मेलेत आत्तापर्यंत. हे माहिती आहे का तुम्हाला किती लोक मेलेत ते? आमदार आहात ना तुम्ही इथले, मीडियासमोर काय जाता? मला विचारा समोर येऊन डायरेक्ट. माझ्यासमोर उपोषणाला बसलं पाहिजे तुम्ही, लोकांच्या मदतीकरता, लोकांच्या हक्काच्या घराकरता. बिल्डरच्या बाजूने पत्रकार परिषद काय घेता तुम्ही आणि तुमच्या नगरसेवक लोक?
एक ऑडिओ ॲक्च्युली काय विषय आहे आणि तुम्ही काय बोलताय?
नाही, मी त्या पटेल मॅटरमध्ये एक महिला जी विरोधात जात होती, बिल्डरचीच ती पण बाजू घेऊन भांडत होती, गोपाळ लांडगे साहेब, ती बाई, हे सगळे भांडत होते. तिच्या विरोधात ऑर्डर केली. तिच्या विरोधात ऑर्डर केल्यावरती मला तिने फोन केला, मी पण घर देण्याकरता. अरे एक अख्खी एक वन साईड पटेलच्या बाजूचे लोकं आहेत आणि तू कशा करता ते? आणि त्या ठिकाणी बुवा कपिल पाटील तिथे मदत करतायत. हां, मला कालच सांगितलं रवींद्र चव्हाण साहेबांनी, बाळमाने, कपिल पाटील हे मदत करतात तिथे टायकूनला. अशा प्रकारचं विधान मी केलं आणि ते रेकॉर्डिंग कपिल पाटील साहेब सगळ्यांना ऐकवत आहेत. काय गरज नाही कपिल पाटलांनी सुद्धा असं करण्याची. ती आमदारांकडे कपिल पाटील साहेबांनी दिले असेल, कारण मला कळलं ना विधानसभेत अधिवेशन होतं, ते विधानसभा अधिवेशनामध्ये विषय होऊ नये, इथल्या कल्याणच्या जनतेचा विषय विधान परिषद विधानसभा येऊ नये म्हणून हे लोक फिरत होते. मी साक्षीदार आहे. या विचारासमोर मी सांगतो, तुम्ही बोलात का नाही ते. मग घेतलं नाव मी तुमचं.
आमदार साहेब असं म्हणाले की मी नरेंद्र पवारांना मी.